हात किती जमा हात खाली टेकून बसायचं, म्हणजे उठत नाही माणूस. हात टाकायचं पुन्हा बसायचं. मी तर माझा हात लय गार पडलो. आज चांगलं जेवायला आलो त्या चमच्याने, चमच्याने चांगलं जेवायला आलं. काय ते तुकडा असा भिजून असं करून खावा लागतोय.
राम
त्याला काय तर असं चमच्यानं धरायचं,
राम.
आता लक्षात घ्या.
त्या कालवणात घ्यायचं जर घेऊन होतं तो काटसोरी पडली काय ती एखादी धरून यायला.
कसलं ही?
काय
चला तर लगेचच आपण लाईव्ह सुरुवात केलेली आहे.
पण त्या
तर इकडं लक्ष द्या. आता
थोडं थोडं
प्रश्न क्रमांक सदुसष्ट उत्तर आपण पाहणार आहोत.
त्या पोरांनी लय केलं.
आतापर्यंत आपण सहासष्ट उत्तर पाहिलेले आहेत.
त्यांची
प्रश्न क्रमांक सहासष्टचं उत्तर पाहिलंय.
शेंडी बरोबर
गणिताचे उत्तर चालू आहेत, बरोबर आहे का?
ते
हम्म
आता मग
इकडं लक्ष द्या. आता थोडे राहिलेले आहेत प्रश्न, ते ते घेतो आणि लाईव्ह क्लास इथं संपला, संपेल शेवटला.
आणि पैसे बाहेर द्यायचं वाटून
ठीक आहे. आता सदुसष्ट सदुसष्टवा प्रश्न होता, अजय व सुजय यांनी अनुक्रमे पाचशे व आठशे रुपये दोन वर्षासाठी आठ टक्के व नऊ टक्के दराने बँकेत ठेवले. पाचशे व आठशे रुपये अजयनं आणि हा आहे सुजय, दोन वर्षासाठी.
असं उघड्या लावून कशाला तो असं करायचं
किती वर्षासाठी बाबा हो? दोन. कुठं ठेवले? बँकेत ठेवले. तर त्यांना मिळणाऱ्या व्याजांचं गुणोत्तर. इकडं लक्ष द्या. मग व्याजाचं गुणोत्तर, मग पाचशेचं व्याज काढूयात.
त्याच्यावर नाही ते कसं लांब दिसायचं दिसलं एक दिवसाला आहे पण
खाली शंभर लिहा, गुणवले
पातळ आहे जरा.
कोणता जड आहे
बघा, पहिला दर आठ टक्के दिलाय अजयचा आणि दुसरा दिलेला आहे नऊ टक्के.
हम्म. ते तुला आहे की लांब
तुमचं गाणं लोळायला
इकडे लक्ष द्या, आठ आणि नऊ दिसतंय का पहा, दिसतंय.
मला तर वाटतं
आठ टक्के याचा पहिलं नाव पहिला दर लक्षात ठेवायचा, दुसरं नाव दुसरा दर असतंय.
चांगलं दोन फाडायचं मला लय आम्ही करण्याचा फाडकं काढा.
आता हे दोन वर्ष हे आठ टक्के, हे दोन हे दोन शून्य गेले.
ते पोरीनं फाडलं नाही टाकलं दोघं बी.
या प्रश्नाचं उत्तर आहे आठ पंचेचाळीस, चाळीस दोन्ही ऐंशी.
आणि बघ घोडा काढा काढा.
या प्रश्नाचं सॉरी उत्तर नाही आहे, इकडे लक्ष द्या. ऐंशी हे काय म्हणायला प्रश्न, गुणोत्तर काढायचे, हे उत्तर नाही रे.
बारकं बिघडलं तिथं उलसं जमतंय काळी दोन
ऐंशी हे हे अजय अजयला लागणार व्याज आहे आणि हे सुजयचं व्याज काय तर आठशे गुणुले हे दोन लिहा, हे खाली शंभर, हे दोन हे दोन शून्य कटले, आ, किती नऊ टक्के दर.
बिघडलेलं लय सकाळी बारकी बारकं घेतलं होतं. आपलं पहिलं आपलं आहे ते
आता गुणा नऊ दोन्ही अठरा, अठरा गुणुले आठ, अठरा आठ एकशे बासष्ट,
बिघडल्यापासून काढून टाकायचं बिघडल्यापासून काढायचं, चांगलं लांब खायचे राहू द्यायचं.
किती रे सॉरी अठरा आठ अठरा पंचे नव्वद, अठरा सहासष्ट
एक एकत्र होतं.
चव्वेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, सॉरी अठरा आठ एकशे चव्वेचाळीस.
एक तिकडे आणि एक
किंवा असं करा,
एक रागाव नाही दोघंच होतं
आठ आठ चौसष्ट, हातचे चार, आठ एक आठ, आठ
बारकं एकच होतं.
आगाऊ नाही पाच एक तिकडे गेलं आणि एक इकडे ह्याच्यात जात ना एक.
सहा चौदा. कळालं कळालं का रे? मग काय म्हणलंय, गुणोत्तर म्हणलंय. आता हे लक्षात घ्यायचं, हे दोन गोष्टी मिळाल्या आपल्याला.
आता माझ्या एकच राहिलं
आता याचं गुणोत्तर काढायचंय.
दोघं
कुणाचं म्हणलंय, अजय व सुजय. आधी अजयचं काय हे सुजय, सुजयला खाली लिहा, हा, याला काटा,
म्हणूनच त्याच्याकडे गेलं तिथं तेव्हा गेला आल्यावर नसाय
याला काटा.
त्यांच्या दोताला नसाय
आता चार दोन्ही आठ म्हणला तू, चार त्रिकोण बारा म्हणला, दोन उरले, चार सख चोवीस म्हणला.
तुला टाकून दिलेलं म्हातारा आहे ते जवळ आणि बिहक हिंडत आहे पण काहीच म्हणत नाही.
मग पुन्हा काय म्हणला तू,
नाटक आहे.
चारा पंचे वीस म्हणला, चार नव्वे छत्तीस म्हणला,
मग काहीच म्हणत नाही त्याला
काय त्याला बरोबर
म्हणजे पाच जसे नऊ या प्रश्नाचं उत्तर आहे.
बायकोच नाही. मी आलो होतो दाराला तिथं दारात बसलो आलं माझ्या दारात शिरलं.
सदुसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पाच जसे नऊ.
मग मी बसलो होतो त्याला मी दिसायला त्याला पाहिलं.
लक्षात घे,
राम राम म्हणलं.
कळायले?
वास करत असत मध्ये शिरलं.
आता घ्या अडुसष्टचं उत्तर.
जायचं कसंच गेलाच म्हणून घातली माहिती तिकडे मला
काय करावं लागेल, वीस रुपयाला खरेदी केलेला रुमाल एक छेद चार पट नफा होईल.
काहीच म्हणलं नाही त्याला कोण
वीस रुपयाला एक रुमाल खरेदी केलाय,
बसायला
काय बंद
काय खरेदी केलाय, खरेदी किंमत वीस रुपये, आणि या रुमाल किती रुपयाला विकावा लागेल, किती रुपयास विकला म्हणजे खरेदीच्या एक छेद चार पट नफा होईल.
बाकीच्या संग बोलतो दोघं तिथे आपल्याला कशी
त्याला
किती रुपये शिकल्यावर एक छेद चार पट नफा होईल.
हा
याला काटायचं, म्हणजे चार पंचे वीस, म्हणजे पाच रुपये नफा होण्यासाठी किती रुपयाला विकावं लागेल?
त्याचं म्हणणं होतं समजावर लोकांनी आळे भरी आळायला त्यानं भरायला
तर पंचवीस रुपये. किती? वीसचा कितीला विकावं लागेल?
हं. मग ह्यांनी गाणं वाचता असं म्हणलं
पंचवीस रुपये. चला, तर या प्रश्नाचं उत्तर होतं अडुसष्टचा पर्याय क्रमांक अडुसष्टचा पर्याय क्रमांक तीन.
कोणी आणलं? काय
त्याच्या पोरीनं.
अडुसष्टचा पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. एकोणसत्तरचं बघा,
नका बरं, काय तुला बंद होत.
कालच्या बाजारात ती पोरगी होती की इथं जाता तिच्या भावाची गेली
एका संख्याची छापील किंमत पंचवीसशे रुपये छापील किंमत
काय?
त्यांना टमटम कशी.
दिली
हं.
अगं मग एक एक जण काही ना त्याच्या भावाचा आहे म्हणतात.
आणि दुकानदाराने दीपावली निमित्त बारा टक्के सूट दिली.
एक तुमचा नाही तिथलं
याच्यावर किती टक्के सूट दिली?
लगेच हवा आम्हाला तिथलं तिथं
पंचवीसशे वर बारा टक्के सूट किती दिली?
तिकडे झालं म्हणजे जाय येते आम्हाला.
सूट टक्के मध्ये दिसली शेकडा सूट पंचवीस टक्के, तर पंखा किती रुपयाला विकला म्हणताय?
मी बी कुठं तुला लवकर मागायचं होतं, तू जायचं असलं म्हणून सांगायचं.
कसं काढायचं बघा, याला काढायच्या दोन पद्धती, इकडे लक्ष दे.
आहे.
तू जर असं बारा टक्के काढलं असं तर बारा पंचे साठ, बार दोन्ही चोवीस आणि
जवळ कसली करते बाप माई घरचे.
म्हणजे कसं सगळी तसली
सहा तीस, हे तीनशे रुपये सूट.
बनवतात त्यांचं
मग पंचवीस मधून पंचवीसशे मधून तीनशे गेले, बावीसशे रुपये.
नाही ते पेंटर ते पेंट आपला एक किती
या प्रश्नाचं उत्तर, या प्रश्नाचं उत्तर बावीसशे रुपये.
सदा कित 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 करायचं. ती पोरगी तसली एक आहे ती.
मग दुसरी पद्धत बबन, दुसरी डायरेक्ट तुला बावी बावीसशे कसं काढायचं, हे डबल वजा बाकी करायची नाही तुला.
आणि मग का बघू माझ म्हातारी तसली तर म्हातारी.
वाचताना
मग काय करायचं, बारा टक्के म्हणलं सूट की डायरेक्ट शंभरातून कमी करायचं.
मग लोक आता बांधून दिली, तेव्हा बांधून दिली नाही खोली खोली.
मग बारा गेले शंभरातून
म्हणून तिला वाटायला
आता तर
अठ्ठ्याऐंशी राहिलं, अठ्ठ्याऐंशी टक्के काढायचे पंचवीसशेचे.
बांधून घेते, पुन्हा मला राहायचं बांधायचं नाहीच बांधून दिली.
हे दोन शून्य गेले का नाही?
आता म्हणतो तो तो खोली बांधून दिली, मला बांधून घ्यायची
मग पंचवीस आठ काय म्हणला तू? दोनशे, आठशे वीस, पंचवीस आठ दोनशे आणि हे वीस, दोनशे वीस, म्हणजे टोटल दोन हजार दोनशे.
आता बांधून घ्यायची. मग काय असलं कोल्हे केलं एखाद्या काय करावं?
पडलं तर पडलं.
हे उत्तर या प्रश्नाचं बावीसशे.
आता म्हणते मला बांधणं होत नाही.
कळालं? हे दोन पद्धतीनं तुला मी शिकवलं, इकडं लक्ष घे.
हेच म्हणून
तुमची लेक ऐकून नाही पण चौघा
एक व्यक्तीने एक गाय बेचाळीस हजार रुपयास विकत घेतली.
तेव्हा कामात पैसे होते.
आता
आता काय तेवढ्यासाठीच कुठलं
त्या प्रश्नाचं उत्तर होतं एकोणसत्तरचं दोन, एकोणसत्तरचं दोन.
म्हणजे एवढं झालं काय तुला करायला, माझ्या एका खोलीला करायला ना
आता सत्तर,
काय नाही
असं
हा प्रश्न चालू आहे सत्तर.
त्याला जायचं मन केला तिला एक सगळे खोली तुमच्या
सत्तरचं काय म्हणतंय? बेचाळीस हजार रुपयाला विकत घेतली, तीन टक्के दलाली दिली म्हणतंय. ह्याचं तीन टक्के काढा, एवढे दिले.
समजून केलंच की तो
मग दलाली सांगायची आपल्याला, फक्त तीन टक्के काढायचे.
माझी एक खोली बांधायला
वर आहे ती तिकडं.
तीन शून्य शून्य, तीन दोन्ही सहा आणि तीन चौक बारा,
लय आडवं म्हणते असं करायचं.
म्हणजे एक हजार दोनशे साठ या प्रश्नाचं उत्तर आहे सत्तरव्याचं.
हं.
तुम्ही तुमच्या पोराला तुम्ही मी मग ह्यालाच नको म्हणत नाही.
पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर बाराशे साठ.
आणि ह्यांचं बस करा, खालचं बसत नाही.
हं.
होय.
आता लक्षात घे,
जा बांधून कोणाकडून दोन बांधून
एकाहत्तरवा प्रश्न किती सोपा होता. चार गुण चार एक्स गुणुले नाही, ते चार एक्स दिलेलं आहे, पुन्हा गुणुले दिले पाच एक्स वाय आणि पुन्हा आठ झेड असं दिलेलं आहे.
आमच्याकडे जेवढं येतं तेवढं येतं. दिसायला बांधून तेव्हा माझी मी एकटी बांधली
मग आता लक्षात घे, अशा प्रश्नामध्ये कसं गुणायचंय तर यानं याला गुणलं, हा मग चारा पंचे वीस, वीस गुणले आठ केलं तर वीस आठ एकशे साठ आणि एक्स ने एक्स ला गुणल्यावर एक्स वर्ग, हे वाय एक वेळा आले, हे झेड एक वेळा आले.
होय ना. मी तर आता कामात काम सोडून तिकडे जायचं बांधून का बांधले पुढे दारात थोडं जा म्हणा आता हातावर बांधूस तरी बांधले ते.
या प्रश्नाचं उत्तर तीन नंबर, पर्याय क्रमांक तीन.
त्याला माहिती तुमच्या पहिले काय लोक बांधणार आहेत काय
एकाहत्तरचं पर्याय क्रमांक तीन येतं बघ.
त्यांच्या ह्यांच्या ह्यांच्या वाटण्या
हं.
कळालं का? बाकीचे पर्याय चुकीचे आहेत.
काय त्यांना माणूस कोणी त्याच्या बरोबर दिली त्यांना
आता हे यक्स अधिक सात आणि यक्स वजा पाच. आता हे तू बघ, अतिशय सोपा प्रश्न असला प्रश्न आपण लयदा घेतलाय.
माणूस
हा, हे तुम्हाला शिकवलं मी. हा, द्विपदीचा गुणाकार, इकडं लक्ष दे.
त्याला वाटलं काही म्हणत नाही, काही म्हणत नाही काहीच वाटलं त्याला.
आता काय म्हणलं होतं मी तुला, हा जर हे समोरला कंस दोन वेळा लिहायचा असा, हा, आणि काय करायचं, हे पद पहिलं आणि हे पद इथं, अधिक सात न याला गुणलंस अधिक सात यक्स आणि सात न याला गुणलं वजा
दाखवायचं करायचं नाही
महिना
साता पाचा पस्तीस, ह्यानं गुण एक्स न एक्स ला गुणल्यावर एक्स वर्ग होतो आणि एक्स न पाच ला गुणल्यावर वजा पाच एक्स,
नाही गाडी मला बसवून दिलं बाबा म्हणा. ते म्हणायचं मला मला सांगायचं तुम्हाला गाडीत बसवून येतो.
बरोबर आहे का रे?
ते तुळजापूरला जाणं तुला मग कळत नाही तुळजापूरला तिथं
मग हे एक्स वर्ग, आता लक्षात घे, पाच मधून सात, ही सात मधून पाच गेले, काय राहिलं अधिक दोन यक्स, एक्स एक वेळ आले आणि हे जसंच्या तसं ले वजा पस्तीस.
तिथं तुम्हाला कळत नाही. तुळजापूरला जाऊन सांगायला लागलं कळत मग हे केलं का तिथं
म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे यक्स वर्ग अधिक दोन यक्स वजा पस्तीस.
मी एकला चाललो मी दोन
हे कुठं आहे पहा,
मला
पर्याय क्रमांक एक मध्ये आहे.
आम्हाला तर काय
बहात्तरचं उत्तर चालू आहे. बहात्तरचं पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक बहात्तर, पर्याय क्रमांक एक.
दोन नाही उद्या जाताना हिला सोबत मग
चला तर अतिशय सुंदर
मी बॅग घेतली तर लेकरं तर जात सांभाळत
प्रश्नपत्रिका या वरनं अतिशय सुंदर होती. पैकीच्या पैकी मार्क आले पाहिजे.
एखादी बॅग तुम्ही घेतली तर लेकरं घेऊन वरून
एक्स बरोबर दोन, वाय बरोबर वजा तीन.
ते सुद्धा कसं केली
त्र्याहत्तरवा प्रश्न, उत्तर चालू आहे.
लेकरं माझ्या हातात कसं
तर कोणत्या राशीची किंमत सहा येईल? आपल्याला काय सांगायचंय? कोणत्या राशीची किंमत ही किमती टाकल्यानंतर सहा येईल. पुस्तकातले प्रश्न पडलेले आहेत बरेचसे,
तुमचं तुम्ही करायचं म्हणून
चार प्रश्न तर पुस्तकातले आहेत. हा, पंचावन्न नंबरचा प्रश्न पुस्तकातला आहे, हा पुस्तकातलाच आहे. हा, पंच्याहत्तर,
तुमचं कसं तुम्हाला म्हणल्या टायमाला तुम्ही येणार
तसेच हम्म इकडं सुद्धा एखादा प्रश्न पुस्तकातला आहे एखादा.
मग आपण कसं
ठीक आहे,
कशाने
चला तर जाऊ द्या, आपण उत्तर पाहूया, थोडं राहिलेलं आहे.
तो
इकडे लक्ष द्या, पर्याय क्रमांक तीन मध्ये इथं दाखवलंय.
मी कसं तुला कसं
हा, नाहीतर सर दुसऱ्या बी दाखवा म्हणसाल. इकडे लक्ष द्या, ते बी दाखवतो. पर्याय एक जर घेतला तुम्ही तर लक्षात आलं पाहिजे.
काहीच करायचं नाही
वायचा वर्ग म्हणजे वजा तीनचा वर्ग
तुमचं समजा करायचं.
काय होईल?
आपण कसं बोलायचं नाही कसं
हा, वजा वजा अधिक होत असत.
आणि जर आपली चार संसार करायची लगेच एवढं पावलं प्रवास होतो बघायचं.
तीनचा वर्ग काय आला? नऊ आला. काय येईल मग? सत्तावीस गुणिले नऊ हे पुढे जायला लागले, सहा येईल काय उत्तर? नाही. म्हणून इकडे लक्ष द्या, एक्स बरोबर दोन, वाय बरोबर वजा तीन. म्हणजे हे पहिला चुकला. दुसरा बी तसं दाखवलंय, वाय वर्ग म्हणलं सत्तावीसच्या पुढे म्हणजे लांब जायला उत्तर. मग चौथ्यामध्ये बी पुढे जायलंय. तिसऱ्यामध्ये बघा, तीन एक्स वर्ग अधिक दोन वाय. मग आता इथं कमी दिसतंय, मग दोन वाय ची किंमत वजा तीन, दोन गुणले वजा तीन काय होईल? तीन दोन सहा, वजा सहा, आणि यांचा गुणाकार वजा सहा, हे अधिक अधिक वजा अधिकच राहणार, अधिक वजा वजा राहणार बरं का. लक्षात घ्यायचे हे नियम. हे वजा सहा राहणार आणि इकडं काय होईल? एक्स चा वर्ग म्हणजे दोनचा वर्ग चार, मग तीन गुणिले चार, चार त्रिकोण काय झाले? बारा, आणि हे वजा सहा म्हणजे ह्याची किंमत काय येईल? सहा. म्हणून पर्याय क्रमांक त्र्याहत्तरचं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. पर्याय क्रमांक तीन त्र्याहत्तर. आता चौऱ्याहत्तरचं बघा, चौऱ्याहत्तर मध्ये काय सांगितलं तुम्हाला त्यांनी? चौऱ्याहत्तर मध्ये नऊ पूर्णांक एक छेद चार, नऊ पूर्णांक तीन छेद चार, आठ पूर्णांक एक छेद दोन आणि दहा पूर्णांक एक छेद दोन यांची सांगितली बेरीज. काय सांगितली रे? बेरीज. इकडं लक्ष द्या, अतिशय सोपा प्रश्न आहे. हा, एवढं मीटर यांची बेरीज किती? मीटर मध्ये बेरीज द्यायची आपल्याला. ठीक आहे, एकक मीटर आहे येणार. आता लक्षात घ्या, बेरीज कशी करायची.
हम्म.
याला शॉर्ट मेथड सांगतो, हे तुम्हाला येत आहे, एकदम सोपं गणित दिलेलं आहे त्यांनी. हे नवले एक छेद चार ला काय म्हणला तू? पॉइंट पंचवीस, तीन छेद चार म्हणजे पॉइंट पंच्याहत्तर आणि एक छेद दोन म्हणजे पॉइंट पाच
नाही ते बाईला कळालं ते
आणि एक छेद दोन म्हणजे पॉइंट पाच किंवा पन्नास ले.
हम्म.
काय नाही कळालं
हम्म चालतंय, इकडे लक्ष दे.
कुणाला
ते बाईला
आता हे पाच
तरी दाखवून
कळालेलं असतं हो त्यांनी, पण त्यांनी माहिती एवढंच असतं की एकदा दुखायला लागलं गुडघं राहत नाही तर जेवढं औषध पाण्यात राहत असते, त्याचं कमिशन कमी झालेलं असतंय.
आणि हे काय आलं रे?
कमिशन कमी झालं की गुडघं दुखतं.
आणि यांची बेरीज किती? कसं केलं याने? अपूर्णांक कसं केलं का? बर, हा प्रश्न बघूयात.
मग जावं मला कुठलं हाडं हलत असतं की गुडघं दुखतं.
सात आणि दोन नऊ, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि पाच एकोणीस.
झारवा त्याला म्हणायचं कमिशन.
बर, इकडं लक्ष द्या.
कमिशन कमी झालं की हय
आता हे दहा या हातच्या आणि हे हे दहा वीस, वीस आणि हे नऊ आणि आठ सतरा, तीस सदोतीस यायला लागलं.
हय रोज कमिशन तुम्ही स्वतः तुम्ही मग जमा झालं मला गुडघं वीस करत होतो ना, मी तुम्हाला वीस करत होतो गुडघा दुखतो, त्याला गुडघा दुखतो.
सदोतीस पॉईंट पंच्याण्णव याचा अर्थ अडोतीस उत्तर यायला लागलं. याचा याचा अर्थ किती उत्तर यायला लागलं? अडोतीस. हे झाला शॉर्टकट, शंभरच्या जवळ गेलं ना पॉईंट पंच्याण्णव.
तुमचं किती करायचं राहत काय करावं राहणार गेलं म्हणते.
कळालं काय याची बेरीज? अडोतीस मीटर. पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. चौऱ्याहत्तरचं किती येणार? तीन, पर्याय क्रमांक तीन. आणि पंच्याहत्तरचं उत्तर आपल्याला लगेचच पाहायचंय, सर्वात चतुर्थ आहे. तर पंच्याहत्तरचं उत्तर काय यायला लागले? चार छेद एक्स वर्ग वजा एक. तर ह्याला आपण काय म्हणू शकतो? इकडं लक्ष द्या.
किती लवकर
तर याला आपण असं लिहू शकतो, दोन छेद एक चा वर्ग
कुठं कुठं
आणि
ती मगाशी म्हणते तर
हम्म ही
हे ह्या एक पदाचा वर्ग वजा एकचा.
मी करत जमा तिकडे लवकर तेवढं खायला भेटत नाही.
इकडं लक्ष द्या. मग
मग कशाला अपेक्षा तेवढी काला जमायचं की नोकरदार वरून खाते.
मग ए वर्ग वजा बी वर्ग सूत्र काय?
मग कसं करायचं?
एका कंसात हे लिहा दोन छेद एक्स अधिक एक आणि दुसऱ्या कंसात काय येईल मग दोन छेद
नोकरदार करायचं. नोकरदार म्हणते मला नोकराला भेटेल चार लाख द्या, दहा लाख मग करतो.
त्याला बी भेटणार तर लेकरांना करते.
हा
नाही,
असं आहे.
छेद एक्स वजा एक.
नोकरवाल्यात तसं नाही, जसं इतर लोकांत तसं आहे.
या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेलं आहे.
नुसतं शेतकरी बी असं तसं नोकरवाला काय करतो, माझ्या वीस माणसाला पाहिजे नसलं तर मग मला इतकं लागलं.
या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेलं आहे. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं बी उत्तर पर्याय क्रमांक तीन.
गरबी तर पोरगी नुसती देवाला माणसं
तर आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका या व्हिडिओमध्ये टाक सोडवलेली आहे.
बरोबर
हे
तरी सर्व विद्यार्थी मित्रांनी माझा व्हिडिओ कसा वाटला, कसे वाटले प्रश्न, हा सर्व प्रश्न तपासायचे आणि चांगल्या पद्धतीनं सोडवा, अभ्यास अजून करा.
गेल्याची तुझ्या आल्यावर तिथे खाली म्हणतो
ठीक आहे.
शिकाय कसं
अतिशय सोपी प्रश्नपत्रिका आली होती.
काजळ घालतोय की काजळ घालतोय की
चला तर इथं आपण लाईव्ह कट करत आहोत. लाईक करा व्हिडिओला सर्वजण, सबस्क्राईब करा माझे चॅनल आणि असेच व्हिडिओ या चॅनलवर अपलोड केले जातात.
पोरं होती पोरं होती
सतत माझे व्हिडिओ पहा.
दुसरं आहे ते.
चला.
काजळ घालतो म्हणून.
किती लागते.
हम्म.